नमस्कार, शिवशाही न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपले शिवव्याख्याते प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड यांची मुलाखत घेणार आहोत. तर त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊ की छावा चित्रपटाविषयी माहिती आपल्याला ते सविस्तर देणार आहे आणि त्यांचा परिचय आणि काय काय त्यांनी आजपर्यंत योगदान आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून जनतेला काय प्रबोधन केलेलं आहे ते जाणून घेणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्ते. Shivshahi News नेटवर्कचं मी सर्वप्रथम या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपले प्रतिनिधी सन्माननीय तात्याराव बनसोडे सर यांनी आपल्यासमोर व्यक्त होण्याची ही एक संधी मला दिलेली आहे, त्यामुळे सर्वप्रथम सर मनपूर्वक आपणास धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार.
माझा परिचय थोडक्यामध्ये असा देईल की I used to say that within four walls and on digital platform I am a teacher, and outside the four walls as well as also on digital platform I am the messenger of works, lives and teachings of महामानवाज. त्यांच्या विचारांचा एक दूत म्हणून मी या ठिकाणी कार्य करतो. मी इंग्लिश विषयाचं अध्यापन करतो महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय पिशोर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. महाराष्ट्र राज्यातला सर्वोच्च एक पुरस्कार आहे शिक्षकांसाठीचा, सावित्रीमाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, तो मला मिळालेला आहे. मी कृतज्ञता व्यक्त करतो. तद्वतच महाराष्ट्र राज्यातून सलग 5 वेळेस राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारासाठी अर्थात राष्ट्रपती शिक्षक पुरस्कारासाठी माझं नामांकन झालेलं आहे. त्यानंतर नुकतंच दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आपली संपन्न झाली, तर कनिष्ठ महाविद्यालयीन गटातून इंग्लिश विषयामध्ये सर्वप्रथम येण्याचा मला मान मिळाला. आणखी छोटे मोठे पुरस्कार आहेत, काही पुस्तकांचं लेखनही मी केलेले आहे. डॉक्टर संजय गायकवाड नावाचा यूट्यूब चॅनलही आपला आहे. तर हा माझा थोडक्यात आणि संक्षिप्त परिचय आहे, परंतु माझा व्हॉट्सअपचं स्टेटस आहे life time learner and a motivational teacher, आणि मला असं वाटतं ते ब्रीद माझ्यासाठी योग्य आहे सर.
अच्छा. तर सर तुम्ही व्याख्याते, सखोल अभ्यास आहे, तर जे आता छावा चित्रपट आपल्या देशभरामध्ये गाजत आहे आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे, तर हे छावा नाव सुरुवात कुठून आलं बरं? काय सांगता येईल?
छावा या शब्दाचा मराठीमध्ये शब्दशः अर्थ बघितला तर वाघाचा बछडा किंवा सिंहाचा बछडा म्हणजे छावा. मग प्रश्न असा उपस्थित होईल, छावा हा तर सिंह कोण किंवा वाघ कोण, तर मी म्हणेल तो सिंह नाही, तो नृसिंह आहे. महाराष्ट्राचा नृसिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा बछडा म्हणून तो छावा. आणि त्या छावा या अर्थानं संभाजी महाराजांना छावा असं संबोधतात आणि तोच उद्देश मनी ठेवून चित्रपटाचं नावसुद्धा छावा असं दिलेलं आहे असं मला वाटतंय.
तर सरांचा खूप अभ्यास आहे. तर मला सांगा सर, तर छावा चित्रपटामध्ये काय तुम्हाला वाटतं योग्य आणि काय अयोग्य, या दोन्ही गोष्टी तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा अभ्यासानुसार तर तुम्हाला काय वाटतं जनतेला, जे आपले जनता जी आहे देश राज्याची, तर यांना काय त्याच्या माध्यमातून काय सांगण्याचा प्रयत्न करशाल?
खरं तर येथे मी विभागणी अशी करेल, इतिहास, कादंबरी आणि चित्रपट हे स्वतंत्र तीन प्रकार आहेत. परंतु आपल्याकडे कथा कादंबऱ्यांना, गोष्टींना आणि आता हल्लीच्या काळामध्ये चित्रपटांना खरा इतिहास म्हणणाऱ्यांची संख्या जास्त आहे. ॲक्च्युली हा जो छावा चित्रपट आहे, या छावा चित्रपटाचा मूलाधार काय आहे तर छावा ही कादंबरी आहे. छावा ही कादंबरी शिवाजी सावंतांनी लिहिलेली आहे. मग त्या कादंबरीमध्ये काही फॅक्ट आणि काही फिक्शन असं एकत्र केलेलं आहे. आणि ह्या चित्रपटामध्ये ती कादंबरी आणि आणखी काही सिनेमासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याही त्याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत. उदाहरणार्थ जेव्हा राजांना पकडण्यात येतं तेव्हा ते एका वरच्या तालातनं खालच्या तालामध्ये पडतात. पडतात तर मग त्या पिंजरा तो असतो आणि त्याच्यामध्ये सिंह असतो आणि ती सिंहाची फायटिंग दाखवलेली आहे. पाहणाऱ्यालाही बरं वाटतं, दाखवणाऱ्यालाही खरं वाटतं, परंतु तो खरा पार्ट आहे का याच्यावरती विचार केला जात नाही. चित्रपट म्हणून चित्रपट काढणारे डायरेक्टर, प्रोड्युसर आणि ॲक्टर्स हे यशस्वी झालेले आहेत. याचं कारण असं, बख्खळ पैसा मिळाला, इतिहास खरा जातोय की खोटा जातोय त्यांना काही देणं घेणं नाही आहे. राजांविषयी अस्मिता आहे, कारण देणं घेणं नाही हे जरा जोखमीचं वाक्य होईल. अस्मिता आहे राजांविषयी, परंतु मुख्य जो फोकस आहे तो पैसा आहे.
फोकस
आणि बॉक्स ऑफिसवरती या चित्रपटानं अगदी धमाल केलेली आहे, धमाल कमाई केलेली आहे.
धमाल कमाई करून टाकली.
आणि म्हणूनच चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि कलाकार हे त्यामध्ये यशस्वी झालेले आहेत असं मला वाटतं सर.
बरोबर. तर मध्ये जे त्या चित्रपटामध्ये जे वेगवेगळे जसे रायप्पा असेल, रायप्पा याचा रोल काय होता आणि इतर सर्व नंतरचा शेवटचा जे चित्रपटाचा शेवट झाला तर त्याविषयी काय सांगताल बुवा, कसं वाटतं?
आता काय आहे, संभाजी महाराजांचं जे व्यक्तिमत्व आहे, एकूण जो कार्यकाळ आहे तो तुफानी कार्यकाळ आहे, वादळी कार्यकाळ आहे. त्यांचे नानाविध पैलू आहेत आणि या पैलूतील तुम्ही रायप्पांचं नाव घेतलं, त्या कादंबरीच्या परिघामध्ये जर बघाल तर रायप्पांचा नामोल्लेख नाही आणि तो नामोल्लेख नाही म्हणूनच त्यांनी चित्रपटामध्ये रायप्पांची जे व्यक्तिमत्व आहे किंवा व्यक्तिरेखा आहे त्याला स्थान हे दिलेलं नाही. त्यांनी फक्त ते वर्तुळ आखलं आणि ते वर्तुळ आखून काय केलेलं आहे की कशा पद्धतीनं प्रेक्षकांना आकर्षित करून घेतलं जाईल याच्यावरती फोकस दिलेला आहे. दुसरं जर बघायचं म्हटलं तर तिथे गणोजी शिर्क्यांचा वगैरे रोल आहे. गणोजी शिर्के हे व्हिलन दाखवलेले आहेत. मग शिर्के जे आहे, राजे शिर्के सर्वच्या सर्व या चित्रपटाच्या विरुद्ध दाद मागायला निघाले कोर्टामध्ये. तर मग ते हां प्रोड्युसर वगैरे जे आहेत ते डायरेक्टर्स ते गेले आणि त्यांची दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी सांगितलं की हे जे आहे या शिवाजी सावंतांच्या जी कादंबरी आहे त्याच्यानुसार आम्ही केलेलं आहे. म्हणून ही एक भूमिका या ठिकाणी महत्त्वाची मानली पाहिजे. पण याचा फायदा काय झाला या चित्रपटाचा की संभाजी महाराज जे अगोदर आहे ना, रगेल आहे रंगेल आहे, बाई आणि बाटली याच्यामध्ये गुंग असणारे आहेत, किमान ती भूमिका पूर्णपणे पुसून टाकलेली आहे. त्यानंतर
हे जे शब्द वापरले तर हे सामंत यांच्या पुस्तकामध्ये का गडकरी काय कोणाच्या याच्यामध्ये?
बर हे गडकरींच्या तर आणखी आहेत. गडकरींच्या आणखी ती मोहित्यांची मंजुळा आहे, ती थोरातांची कमळा आहे, ती गोदावरी आहे. हे फिक्शनल कॅरेक्टर्स निर्माण केले गेले राम गणेश गडकऱ्यांनी आणि हे फिक्शनल कॅरेक्टर्स संभाजी महाराजांच्या चरित्रासोबत चिकटवले गेलेले. आणि बघत राहिला ना महाराष्ट्र तुमच्या आमच्या राजाची ही दुर्दशा बघत राहिला. परंतु नंतर जे प्रबोधनातील जे आलेत लोक तपासून बघायला लागलेत त्यांनी हे सिद्ध केलं आणि तो भाग मागे पडला. म्हणजे या चित्रपटातनं काय झाला की ह्या ह्या ज्या स्त्री व्यक्तिरेखा होत्या ज्या शिवाजी सावंतांनी त्यांच्या त्या कादंबरीमध्ये दिलेल्याच नाहीत, तर या व्यक्तिरेखांपासून आपले राजे हे कोसो दूर गेले. म्हणजे प्रतिमा उजळ तयार करण्यात शिवाजी सावंत हे यशस्वी झालेले आहेत असं आपण या ठिकाणी ठामपणे म्हणू शकतो.
तर जे शेवट झाला चित्रपटाचा, जो शेवट दाखवला तर त्याविषयी काय मत वाटतं, शेवट कसा पाहिजे होता?
बर बर
हे यांनी सखोल अभ्यास केलेला आहे सरांनी. आपण त्यांच्याकडून जनतेला माहिती मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी त्यांची मुलाखत घेतलेली आहे. तर शेवट कसा झाला, शेवट कसा पाहिजे होता, हे आपल्याला त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण.
खरं तर काय आहे, संभाजी महाराजांचं जे कॅरेक्टर आहे, आता आपले जे Shivshahi News नेटवर्क आहे त्याचं ब्रीद वाक्य आहे, लेखणीला धार तलवारीची, होय की नाही? म्हणजे या दोन गोष्टी आहेत, लेखणी आणि तलवार. छावा या चित्रपटामध्ये शिवाजी सावंत किंवा विकी कौशल किंवा निर्माता आणि दिशादर्शक हे शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची तलवार किती तेज तर्रार होती हे दाखवण्यात यशस्वी झालेले आहेत. आपल्याला हे मान्य करावं लागेल, कारण तो दाखवलं आहे. म्हणजे सेंट्रल फोकस काय आहे चित्रपटाचा, तर संभाजी महाराजांचं स्पिरिच्युअल वॉरियर जो आहे, फायटिंग स्पिरिट जे आहे त्यांचं, ते दाखवलेले आहे. आणि दुसरी एक गोष्ट आणखी कशामध्ये यशस्वी झाले, तर औरंगजेब आहेत. तर हा औरंगजेब किती क्रूर कर्मा होता आणि औरंगजेबानं कशा पद्धतीनं संभाजीराजांना हाल हाल करून मारलं, म्हणजे जीभ छाटणं, नखं काढणं इथून, किंवा ती त्यांची वस्त्र जी आहेत, आणि त्यातल्या त्यात कवी कलश आणि संभाजीराजे यांची जी जुगलबंदी आहे ना, ती काबिले तारीफ आहे.
सर्व सर्व.
परंतु मला असं वाटतं सर की संभाजी महाराज म्हणजे केवळ तलवार नव्हे,
विचार.
तो विचार आहे. तो विचार तो शहाजी महाराज, जिजाऊसाहेब, लखुजीराजे, किंबहुना मी बाबाजीराजे भोसले, मालोजीराजेंपासून तर तो इकडं परावर्तित झाला.
बरोबर.
म्हणजे जसे शहाजीराजे बहुभाषिक होते, जिजाऊसाहेब बहुभाषिक होत्या, शिवाजी महाराज बहुभाषिक होते, त्याच पद्धतीनं संभाजी महाराजसुद्धा बहुभाषिक होते.
बरोबर.
आणि खरं
त्यांना सखोल ज्ञान होतं, अभ्यासक होते.
अगदी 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 तुम्हाला सांग,
मला वाटतं त्यांनी 14 वर्षाच्या वयामध्येच त्यांनी पुस्तकं लिहिली है, असं काही आहेच.
बरोबर आहे, बरोबर, हो आहे आहे.
तर त्याविषयी काय सांग?
हां हां, सरांनी, बनसोडे सरांनी अचूक मुद्द्याला हात घातलेला आहे की तलवार समजली ना, तलवारीचं तेज समजलं, पण लेखणीची धार कुठे लक्षात आली? कारण जो वर्ग चित्रपट पाहतो तो तलवारच घेऊन पळतो.
बरोबर.
आणि त्यांची लेखणीमध्ये तुम्हाला सांगेल, नखशिख, नायिका भेद, सात शतक आणि बुधभूषण हे चार ग्रंथ त्यांनी साकार.
बरोबर.
32 वर्षांची कारकीर्द हो, 32 वर्षांची. काय लढला असेल आणि काय जगला असेल माझा राजा, तुम्ही आम्ही विचार करायला पाहिजे. हे चार ग्रंथ लिहिलेत. आणि दुसरं एक महत्त्वाचं, राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्टांना पाचारण करण्यात आलं. गागाभट्ट म्हणजे संस्कृत भाषेचे प्रकांड पंडित. त्यावेळेला काही इंग्रजसुद्धा तेथे आले. तर संभाजीराजे इंग्रजांशी इंग्रजीमध्ये संवाद साधत होते. या चित्रपटामध्ये तो संवाद दिलेला आहे काही अंशी.
असं
मी इंग्लिश विषयाचा विद्यार्थी आहे आणि म्हणून माझं बारकाईनं त्याच्याकडे लक्ष होतं. तो संवाद दिलेला आहे.
असं.
आणि दुसरं सर, ते गागाभट्ट इतके स्तिमित झाले होते संभाजी महाराजांच्या संस्कृतच्या ज्ञानानं, संभाजी महाराजांच्या, की गागाभट्टांनी नंतर पुढे एक ग्रंथ लिहिला समनयन नावाचा.
संस्कृत ज्ञान, बरोबर.
आणि मित्रांनो, आश्चर्य वाटेल की स्वतः दस्तूर खुद्द गागाभट्टांनी तो ग्रंथ समनयन नावाचा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांना अर्पण केलेला आहे. त्यामुळे सरांनी विचारला मुद्दा, चित्रपटाचा शेवट काय आहे? चित्रपट राजा असाच राहिला ना, राजा असाच राहिला तेथे टांगलेला, परंतु झुकला नाही. हा महाराष्ट्र आहे, झुकेगा नाही साला तो पुष्पा, तो सोडून द्या, पण खरा खुरा जर राजा जो म्हणजे ज्याने मान झुकवली नाही, अरे मान काय डोळेही नाहीत.
हां, शरण गेले, शरण गेले नाही.
जेव्हा जेव्हा भारतावरती कुणाचं आक्रमण होईल तेव्हा तेव्हा सर्वात पुढे कोण असेल तर तो महाराष्ट्रातला मराठा. मराठा म्हणजे आजच्या अर्थानं मराठा नाही, तर शिवाजी महाराज, जिजाऊसाहेब, शहाजीराजे, संभाजीराजे यांच्यासोबत भगव्याखाली जो जो आला तो हरेक मराठा.
बरोबर.
म्हणून मराठा हा पुढे जाणारा आहे, तो झुकणारा नाहीत. आणि औरंगजेबाला इथे गाडलं ना, ते औरंगजेबाच्या मुद्द्यावरती आपण नंतर येऊ, परंतु तुमचा मुद्दा होता की शेवट, तर शेवट जो आहे तो शेवट तिथे झाला. शेवट तर कुठेतरी झाला असं दाखवावंच लागेल ना.
शेवट पाहिजे होता, कारण की ज्यावेळेस राजाराम महाराजांना छत्रपती बहाल केली तर त्यावेळेस इकडं दाखवलं होतं की त्यांना तिथंच बांधून ठेवलेलं होतं आणि तिकडं जाहीर केलं.
बर, हो, बर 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 बर, हो हो,
तर शेवट आपल्याला संभाजीराजाविषयी तर काय वाटतं ते विचारण्यासाठी.
अगदी बरोबर आहे. चित्रपटाचा शेवट अगोदर सांगतो. चित्रपटाचा शेवट असा आहे की देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था. म्हणजे देशासाठी गेला आहे, स्वराज्यासाठी गेला आहे.
स्वराज्याचं.
आणि धर्म म्हणजे धारणा करणे, जे हिंदुत्व आहे म्हणजे दुसऱ्याचा द्वेष करणारं नाही, म्हणजे स्वतःच्या धर्माचा किंवा जातीचा कोणीही असेल त्याला अभिमान बाळगायचा अधिकार आहे, त्याने तो बाळगायला हवा.
बरोबर.
धारणा करणे, ज्याचा धर्म त्याने करावा. त्या देशासाठी गेला, धर्मासाठी गेला. पण दुसरी जी बाजू आहे ना लेखनाची, ती जर बाजू पाहिली तर मला असं वाटेल की संभाजी महाराजांचं चरित्र त्याच पद्धतीनं काही काव्यपंक्तीमध्ये एकत्रित करायचं असेल, बद्ध गुंफायचं असेल तर ते मी असं करेल. पुत्र प्रतापी श्री शिवबाचा धन्य शंभू जाहला, जशी फिरे तलवार तसाच चालवी लेखनीला, अर्पण करुनी प्राण आपुला, रक्षिले स्वराज्याला, रक्षिले स्वराज्याला. म्हणजे इथं जे लिहिलंय ना काय, लेखणी आणि तलवार हे दोन्ही त्यांच्याकडे होतं.
लेखणीची धार तलवारी
आणि म्हणूनच मला वाटतं की शिवशाही शिवशाही तसं बघितलं तर ही राजेशाही आहे, पण लोकशाहीत आपण त्यांचा उदो उदो का करतो, तर बाह्य आवरण जरी राजेशाहीचं असलं तरी ती त्या तंत्रानं लोकशाहीपेक्षा श्रेष्ठ अशीच एक शाही, अशीच एक जीवन पद्धती होती.
शिवशाही नेटवर्क चाललं. बरोबर.
तर असा हा प्रकार आहे.
शेवट तेथे झाला नाही, तर संभाजी महाराजांच्या बलिदानातून म्हणजे हरेक जवान उठला, तो धनाजी, तो संताजी. औरंगजेबाची जे छावणीवरती हल्ला, कळस कापून नेणे. औरंगजेबाचं राज्य किती मोठं होतं सर, काबूल से लेकर कंधार तक, गंगा यमुना से लेकर नर्मदा तक. पण इथंच नडला हा शिवाजी राजा आणि नृसिंहाचा छावा संभाजी राजा औरंगजेबाला, की ज्याची मनीषा होती की सबंध भारत, सबंध दख्खन, भारत, अफगाणिस्तान त्यांना आपल्या अखत्यारीत घ्यायचा होता.
दक्षिण,
पण येथील या मराठमोळ्या राजांनी दाखवून दिलं की आम्ही कुणापुढे झुकणारे नाही, वाकणारे नाहीत आणि आमच्यावर कोणी चालून आला तर आम्ही त्याला येथे गाडतो आणि नंतरच शांत होतो. हा संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि सर्वच आलेत ना याच्यामध्ये, सर्वच लोक या ठिकाणी आले, सर्व जातीचे, धर्माचे, विविध पंथाचे लोक या ठिकाणी आले, म्हणून राजा मोठा झाला.
तर सरांनी आपल्याला चित्रपटाच्या स्टोरीविषयी सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी सांगितली, सविस्तर चर्चा केली. तर सर, आता आपण औरंगजेब या कबरीविषयी जे चर्चा चालू आहे, तर काय वाटतं सर, आता या औरंगजेबची कबरीचं काय काय करायला पाहिजे, कसं शासनानं काय करायला पाहिजे, काय मार्गदर्शन करतं?
E.H. Car नावाचे एक ब्रिटिश इतिहासकार आहेत आणि ते इतिहासकार असं सांगतात की इतिहास आपल्याला सत्य स्वरूपात मिळत नाही, कारण तो लिहिणाऱ्याच्या लेखणीतून, बोलणाऱ्याच्या वाणीतून परावर्तित होऊन आलेला असतो. खापी खान बघितला औरंगजेबाचा इतिहासकार, तर तो शिवाजी महाराजांना नेहमी शिवा, काफर एकेरीवरती उल्लेख करताना दिसतो. परंतु आणखी औरंगजेबाच्या कबरीचा विषय काढला, परंतु तरी मी तुम्हाला सांगतो की शहाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांनी तलवार तर चालवलीच, पण याच्यापेक्षा आणखी महत्त्वाचं काम काय करून ठेवलं तर इतिहासाचं लेखन त्यांनी केलं. शहाजी महाराजांच्या दरबारात जयराम पिंडे नावाचा एक विद्वान होता आणि त्या विद्वानानं शहाजी महाराजांचं राधा विलास चंपू, राधा माधव विलास चंपू नावाचं चरित्र लिहिलं आणि म्हणून महाराज आपल्याला समजले शहाजी महाराज. त्यांचाच कित्ता गिरवत शिवाजी ते जयराम पिंडे एकदा भेटायला गेले होते ना शहाजी राजांना सुरुवातीला, तर तेव्हा ते 12 नारळ घेऊन गेले होते आणि मग 12 नारळाचं प्रयोजन विचारलं होतं शहाजीराजांनी त्यांना, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी 12 भाषेमध्ये काव्य करू शकतो, आदानप्रदान, संवाद वगैरे करू शकतो. शिवाजी महाराजांच्या पदरीसुद्धा कवींद्र परमानंद नावाचे एक विद्वान होते आणि त्या विद्वानांनी एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव आहे श्री शिवभारत. म्हणजे श्री शिवभारत यावरून आपल्याला ती कल्पना येईल. आपला मुद्दा आहे औरंगजेबाच्या कबरीचं काय करायचं. चित्रपट आपण बघतो, शोले चित्रपट बघितला तर शोले चित्रपटामध्ये जेव्हा आपल्याला जय आणि वीरू यांचा मोठेपणा दाखवायचा आहे, तर दुसरीकडे एक गब्बर असतो, गब्बर <laughs> की नाही, अमजद खान असतो की नाही?
विलन असतो.
हां, मग त्या अमजद खान सोडून जय आणि वीरू असेल का? तर असणार नाही, होय की नाही? म्हणजे जेवढा व्हिलन मोठा <laughs> तेवढा हिरो मोठा राहावा लागतो.
राहावंच लागतं.
हां, मग औरंगजेब तेवढा मोठा असा नाही म्हणणार, तेवढा क्रूर.
क्रूर होता.
म्हणजे क्रूर शासक होता आणि त्यांचा दारा शिको नावाचा भाऊ होता, त्याला ठार केलं त्यांनी, सख्या भावाला.
शासन क्रूर शासन.
त्यानंतर वडिलांना कैदेमध्ये टाकलं आणि मग औरंगजेबाचा मुलगासुद्धा त्यांच्या विरोधात गेला होता बघा, शहजादा अकबर.
बरोबर. बरोबर.
मग शहजादा अकबर गेला इकडे तिकडे पळाला, त्याला कोणी आश्रय दिला नाही, कारण त्याला वाटलं की आश्रय जर दिला, समोरच्याला वाटलं तर औरंगजेब चालून येईल ना.
बरोबर.
या शहजादा अकबरला आश्रय दिला तो छत्रपती संभाजी महाराजांनी. यातनं छत्रपती संभाजी महाराजांचा बेडर दिल, त्यांची विजिगीषू वृत्ती, त्यांचा लढाऊ मराठबाणा तुमच्या आमच्या लक्षात या ठिकाणी येऊ शकतो. औरंगजेबाच्या कबरीचं काय, तर औरंगजेबानं स्वतः सांगितलं होतं की माझी कबर छोटी करा, ती छोटीच आहे.
बरोबर.
परंतु ह्या चित्रपटातूनच ते निघायला सुरू झालं आणि चित्रपटातून सुरू झालं, परंतु ती कबर जी आहे मला असं वाटतं ती जर उखडवली तर पुढे मागे म्हणजे आपण आपल्या पोरांना काय सांगणार का औरंगजेबाला इथे आम्ही गाडलं, आणि कुठं गाडलं, <laughs> जागाही राहणार नाही, असू द्यावी कबर.
इतिहास पुरावा नाही.
आणि इथे काय आहे, आपला देश बहुभाषिक आहे, बहुजातीय आहेत, बहुप्रांतीय आहेत, बहुधार्मिक आहे, बहुसांस्कृतिक आहेत. त्यामुळं सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, मिलजुल के रहना पडेगा ना, सर्वांना एकत्र राहावं लागेल ना.
बरोबर.
संयुक्तिक नाही, मिलजुल के रहेंगे. आणि औरंगजेबाच्या कबरीचं कुणी उदात्तीकरणही करू नये, कारण तो क्रूर कर्मा होता, आमच्या राजांना हाल हाल करून मारलं, ही वस्तुस्थिती आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
परंतु असं जरी असलं तरीही ती कबर, म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार शासन किंवा कोणी संघटना ती कबर तशी ठेवणार आहे असं म्हणणं नाही, परंतु एक वाचक म्हणून, इतिहासप्रेमी म्हणून मला असं वाटतं की ती कबर असावी.
<laughs> बरोबर. म्हणजे सरांचं म्हणणं आहे भावी पिढींना जे इतिहास कळाला पाहिजे की क्रूर शासक करणारा औरंगजेब याची कबर ते सांगता आली पाहिजे त्यांना की इथं आहे, तिचं लागलं तर तुम्ही, त्यांचं म्हणणं आहे की बा जास्त हे हां उदात्तीकरण नका करू, पण जे आहे तेच स्थितीमध्ये आणि तशा पद्धतीने असू द्या, इतिहास समजेल असं त्यांचं म्हणणं होतं.
बरोबर. उदात्तीकरण नको, ग्लोरिफिकेशन नको.
सरांनी आपल्याला चित्रपटाविषयी आणि इतर सखोल वेळात वेळ काढून, त्यांच्याकडे वेळ फार कमी असतो कारण की त्यांचे अनेक प्रोग्राम असतात आणि अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांचे तारखा असतात, तर वेळात वेळ त्यांचा आज वेळ मिळाला. सरांनी एक मला शिवशाहीच्या माध्यमातून जनतेला एक थोडं काही माहिती त्यांच्याकडून मला पाहिजे होती, तर सविस्तर आपण आज त्यांची माहिती घेतली. तर सरांनी या ठिकाणी सुंदर पद्धतीनं पूर्ण माहिती चित्रपटाची असेल, संभाजीराजांची असेल, अनेक वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मी सरांना धन्यवाद देतो की आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.